विद्यार्थी मित्रांनो, आज नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे किंमत, ज्याला इंग्रजीमध्ये आपण प्राइज म्हणतो. एक देवस्थान होतं नदीच्या काठी आणि त्या देवस्थानावरती खूप लोकांची वर्दळ असायची. एक श्रीमंत माणूस, गडगंज असा श्रीमंत असलेला माणूस त्या ठिकाणी देवदर्शनासाठी त्या ठिकाणी गेला. पावसाळ्याचे दिवस होते, नदीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं होतं. हा श्रीमंत त्या ठिकाणी दर्शनाला जाण्याच्या अगोदर त्याला वाटलं आपण या नदीमध्ये हात पाय धुवावेत, म्हणून तो नदीच्या काठावरती गेला आणि अचानक त्याचा पाय घसरून त्याचा तोल आतमध्ये गेला आणि तो श्रीमंत माणूस गटांगळ्या खाऊ लागला. त्याला पोहता येत नव्हतं, बुडू लागला. सगळे लोक बघत होते, तो ओरडत होता, जीवाच्या आकांताने ओरडत होता, पाण्यामध्ये हात मारत होता, परंतु तो बुडतच चालला होता. कोणी पुढे येईना. तेवढ्यामध्ये हे दृश्य एका साधून पाहिलं. त्या बिचाऱ्या साधून आपल्या वस्त्रासहित त्या पाण्यामध्ये उडी मारली आणि त्या श्रीमंत माणसाला मोठ्या कष्टानं नदीच्या बाहेर काढलं. स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून त्यानं त्या श्रीमंत माणसाला नदीच्या काठावरती आणलं. काठावर आणल्यानंतर सगळे लोक हे बघत होते. काठावरती आणलं, वर आल्यानंतर त्याच्या पोटातलं पाणी वगैरे काढलं. काही वेळानंतर तो श्रीमंत माणूस शुद्धीवरती आला. शुद्धीवरती आल्यानंतर त्या श्रीमंत माणसानं आपल्या खिशामध्ये हात घातला. सोन्याच्या हिऱ्याच्या अंगठ्या त्याच्या हातामध्ये होत्या, हातामध्ये सोन्याचं कडं होतं आणि पैसे काढताना भरपूर पैसे त्यानं खिशामधून काढले, बंडलच्या बंडल काढले आणि शेवटी देताना त्या साधू महाराजांच्या हातावरती एक रुपयाची नोट दिली. हे सगळं त्या लोकांनी पाहिलं. लोकांनी पाहिल्यानंतर लोकांना राहवलं नाही. लोक म्हणले, अरे हा नदीमध्ये पडला होता ना, चला याला परत नदीमध्ये टाकून द्या. एक रुपया देतोय म्हणजे चला उचला याला. लोक धावले ना त्याच्यावर. लोक धावल्यानंतर त्या साधू महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे रे रे थांबा म्हणे, थांबा थांबा थांबा, असं काही करू नका, त्याच्यामध्ये त्याचा काही दोष नाही म्हणे. त्यानं त्याच्या किमती एवढीच मदत त्यानं केली किंवा त्याच्या किमती एवढंच दान त्यानं दिलंय, त्याच्यामध्ये त्याचा काही दोष नाही. त्याचा काय दोष आहे, त्याची किंमतच तेवढी ना. मित्रांनो, या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे. माणसाची खरी किंमत आहे ना ही प्रसंगानेच कळते. माणूस नुसता संपत्तीने श्रीमंत असून उपयोग नाही, तो मनाने पण श्रीमंत असावा लागतो. त्याच्यामध्ये दुसऱ्यांना देण्याची दानत लागते. नुसता पैसा असून उपयोग नाही, देण्याची पण दानत लागते. उपकार करत्याचे उपकार फेडण्याची कधी वेळ आली ना तर अशा संकुचित मनाने उपकार फेडायचे नाहीत. उपकार कर्त्याचे उपकार फेडताना विशाल मनाने त्याची परतफेड केली पाहिजे. धन्यवाद.